Mahadev Munde यांच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांनी मनोज जरांगेंची अंतरवाली सराटीत भेट घेतली आहे. उद्या Dnyaneshwari Munde मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईत भेट घेणार आहेत. त्याआधी त्यांनी अंतरवाली गाठून जरांगेंची भेट घेतली आहे. उद्या सकाळी 10 वाजता Dnyaneshwari Munde मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन mahadev munde यांच्या हत्येच्या तपासाबाबत चर्चा करणार असल्याची माहिती आहे. तर उद्या त्या मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असून 21 महिन्यातील व्यथा त्यांच्या समोर मांडणार आहेत. Dnyaneshwari Munde मुख्यमंत्र्यांकडे नेमकी कोणती मागणी करतील आणि फडणवीस या प्रकरणी काय निर्णय घेतात याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे.
साहेबांना एवढंच मी सांगणार आहे माझ्या लेखी आणि तोंडी जवाबामध्ये पण की मुख्य साहेब, जे मी 21 वर्ष यातना भोगल्या आहेत, 21 महिने ज्या मी यातना भोगल्या आहेत या न्यायाच्या लढ्यामध्ये, त्या मी पुरेपूर त्यांना सविस्तर सांगणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या वेदना ऐकून जर ते नाहीत रडले, म्हणजे माझ्या जे व्यथा जे मी 21 महिन्याचा या प्रवास केलाय, जर त्यांनी नाही भावूक झाले तर नंतर मग मुख्यमंत्री साहेबांनी म्हणावं खरंच तुझ्यावर अन्याय झाला नाही, माझा करता धरता पुरुष गेलेला आहे घरातला.
Zee 24 Taas.